नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एकदम ना हसण्यासारखा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की तुम्ही अचानक कुठे कुठे यू टर्न मारताना, लेफ्ट टर्न, राईट टर्न, हा फक्त बघा, तुम्हाला स्वतःच हसायला येईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पण कळायला असेल, एकाला वाचवायला गेला पण समोरून तो BMW वाला आला. हा बघतोय कुठे आणि त्याला गाडी ठोकली. अशा घटना ना कधी कधी ना हसण्यासारख्या असतात की तुम्ही एकाला वाचवायला गेला, त्या इतक्या मोठ्या महागड्या गाडीला थोडी ठोकली. अशा इन्सिडेंट ना रोडवर ना कायम कायम होतात ना, कुठे ना कुठे ना तुम्हाला बघायला मिळेल. तुमची काय प्रतिक्रिया असेल ना, नक्की या व्हिडिओला कळवा.